नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे चार मे दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील सोयाबीन, तूर आणि हरभऱ्याचे बाजारभाव काय आहेत, चला बघूया. बाजार समिती आहे अमरावती, अवकाळी आहे एकोणतीसशे सात क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे सहा हजार एकावन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठावन्नशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला. हरभऱ्याची आवक आलेली आहे चोवीसशे अडोतीस क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे त्रेसष्टशे तीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठावन्नशे रुपये प्रति क्विंटल. अठ्ठावन्नशेपासून त्रेसष्टशेपर्यंत अकोल्यामध्ये हरभऱ्याला बाजारभाव आज चालू आहे. पुढील बाजार समिती आहे उमरखेड डांकी. अवकाळी आहे एकशे तीस क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे पंचावन्नशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चोपन्नशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अंबेजोगाई. अवकाळी आहे चाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे अठ्ठावन्नशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्तावन्नशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे धुळे. अवकाळी आहे छप्पन क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे एकोणपन्नासशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एकोणपन्नासशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे उमरगा. अवकाळी आहे तीन क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे सत्तावन्नशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्तावन्नशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. अवकाळी आहे आठशे क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे एकसष्टशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठावन्नशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे उदगीर. अवकाळी आहे आठशे वीस क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे सहा हजार तीनशे अकरा रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सहा हजार पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर. आता तुरीचे बाजारभाव बघूया. तुरीची जात आहे लाल. अवकाळी आहे दोनशे सत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे अकरा हजार एकशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर. अवकाळी आहे बाराशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार सातशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अकरा हजार एकशे एकोणनव्वद रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती. अवकाळी आहे सदोतीसशे पंधरा क्विंटलची जास्तीत जास्त. तुरीला दर आहे अकरा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार.